सरकारच करायचं काय अरे या वाल्या कराच करायचं काय गुणकावर फाशी द्या फाशी द्या आरोपी फाशी द्या फाशी द्या फाशी द्या फाशी द्या राजीनामा घ्या राजीनामा घ्या मुंडे मुंड्याचा आरोपी करा आरोपी करा आरोपी करा आरोपी करा जय जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा मराठा लाख मराठा धनंजय मुंडे करायचं काय खाली मुंडावर पाय वाल्या कराडच करायचं काय खाली मुंडावर पाय निर्दय सरकारच करायचं काय खाली मुंडावर पाय जय जिजाव जय स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार आज धाराशिव जिल्हा बंद करण्यात आलेला आहे या बंद मुख्य कारण म्हणजे संतोषांना देशमुखचे जे फोटो व्हायरल झाले ते फोटो पाहून संबंध समाज बांधव यांच्या मानसिकता ही ढासळलेली आहे अमानुष असा कृत्य जे संतोषांना मारहाण केली जो माणूस पाणी पाणी करून मेला परंतु त्यांना पाणी न देता त्यांच्यावर विटंबा करण्यात आली त्या निषेधार्थ सगळ समाज मानवाने आज दाराशिव जिल्हा बंद केला त्याच निमित्तानं आज कळमबंद आंदोलन करण्यात आलंय आमची मागणी अशी आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा हस्तक आहे आणि वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर या ज्या ज्या आरोपींना अटक केलेली आहे त्या आरोपी बरोबर धनंजय मुंडेला सुद्धा स आरोपी करण्यात यावं ज्या ग्रहमंत्र्यांनी आज तीन महिने झालं की हा तपास दिरंगाई न केला त्या गृहमंत्र्यांचा राजीनामा देण्यात यावा ज्या धनंजय मुंडेला अजित पवारांनी पाठीशी घातलं त्या अजित पवारांनी राजीनामा द्यावा या मुख्य मागणीसाठी आज आम्ही आज क्रम म्हणचं आव्हान केलेला आहे सकल समाज बांधवांनी स्वतः स्वयंस्फूर्तीने आज धाराशिव जिल्हा बंद ठेवलेला आहे आज जो जो धाराशिव जिल्हा संतोष भैया देशमुख यांच्या जे क्रूर हत्या केलेली आहे त्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ जे आरोपी आहे ह्या सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि ह्या तपासादरम्यान जे काही अतिरिक्त असा पुरावा आहे जे कमी आरोपी असतील त्या आरोपींना सुद्धा ह्या खटल्यामध्ये सहभाग नोंदवण्यास नोंदवावा आणि अतिरिक्त आणखी तपास घेऊन त्यांच्या विरुद्ध देखील निर्माण कोर्टामध्ये दोषारोप दाखल करून त्यांना सुद्धा सह आरोपी करावे असे सम, सकल समाज मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही धाराशिव जिल्हा बरोबर तालुक्यात पूर्णपणे स्वयंपूर्णपणे कुठलाही दबाव नही करता आज बंद करण्यात आलेला आहे